पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर येथील दावडी निमगाव येथे चैत्र पौर्णिमा संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हिंदू खाटीक क्षत्रिय धनगर समाजाच्या वतीने खंडोबा महाराज यांची मोठ्या भक्तिभावाने यात्रा भरत असते. यात्रेसाठी महाराष्ट्रातून सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. वडदचा खंडोबा, निमदरीची रेणुका माता, कंड्रेसरची यमाई देवी असे सर्व देवस्थान करत भाविक दावडी निमगावच्या खंडोबाला येतात. हे सकाळी आपले समाज बांधव श्री राजेंद्र घोणेसर पिंपळवंडी व सर्व कमिटी मेंबर यांच्या हस्ते खंडोबाचा अभिषेक, पूजा, विधिवत आरती इत्यादी कार्यक्रम केले जातात. कळस चढण्याचा व उतरवण्याचा मान घोडके कुटुंबियांना असतो. पुरणपोळीचा नैवेद्य देऊन भाविक दर्शनाला येतात. त्यानंतर खंडोबाची पालखी निघते. संध्याकाळी तळी भंडाऱ्याचा कार्यक्रम होतो. तसेच रात्री सर्व भाविक महाप्रसादाचा लाभ घेतात. कार्यक्रमासाठी आपले समाज बांधव आर्थिक स्वरूपात, अन्नदान स्वरूपात देणगी देतात. अशा प्रकारे ही खंडोबा यात्रा खूप मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. रोखठोक पोलीस टाइम न्यूजसाठी सौ संगीता गोणे, कल्याण. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.